रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पक्षाची निष्ठा व झेंडा पुढे नेणे हीच खरी मीनाक्षी पाटील यांना आदरांजली ठरेल, शेकाप प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांचे प्रतिपादन. शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या मीनाक्षी पाटील यांचा पक्षाच्या जडणघडणीत मोलाचा वाटा होता. त्या एक उत्तम वक्त्या होत्या. राजकारणात त्यांची स्वतः एक वेगळी पकड निर्माण केली होती. अभ्यास शिबिरातून तयार झालेल्या त्या नेत्या होत्या. पक्षाबाबत त्यांची एक वेगळी निष्ठा होती. पक्षाची निष्ठा व झेंडा पुढे नेणे हीच खरी मीनाक्षी पाटील यांना आदरांजली ठरेल, असे प्रतिपादन शेकाप राज्य प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांनी केले. माजी राज्यमंत्री मीनाक्षी पाटील यांच्या जयंतीनिमित्त शेतकरी कामगार पक्ष, पुरोगामी विद्यार्थी संघटना अलिबाग, पुरोगामी युवक संघटना अलिबाग, शेकाप सांस्कृतिक सेल अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय राज्यमंत्री स्वर्गीय मीनाक्षीताई वक्तृत्व करंडक दोन हजार पंचवीस जिल्हास्तरीय खुल्या वक्तृत्व स्पर्धा शेतकरी भवनमध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी चित्रलेखा पाटील बोलत होत्या. स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील वक्तृत्व करंडक स्पर्धेत जिल्ह्यातील जवळपास पंचेचाळीस स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेच्या अंतिम विजेत्या रोहामधील कोलाड येथील प्रार्थना प्रसन्न बेटकर ठरल्या असून त्यांना स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील वक्तृत्व करंडक व सतरा हजार पाचशे रुपये रोख रक्कम पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. सार्वजनिक वाचनालय व जिल्हा ग्रंथालयाच्या कार्याध्यक्षा शैला पाटील यांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांचा सन्मान करण्यात आला. स्थानिक प्रश्नांचे राज्यस्तरीय नेतृत्व मीनाक्षीताई पाटील. एवा कोकण आपलंच असा, पण विकासाचं काय? सावित्रीच्या लेकी चालल्या पुढे, संघर्षातून आत्मनिर्भरतेकडे. नफरत के बाजार में मोहब्बत बेच रहा हूँ मैं. सकारात्मक बदलाची सुरुवात व्यक्तीच्या प्रयत्नातून समाजापर्यंत. रात्रंदिन आम्हा युद्धांचा प्रसंग या विषयांवर वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. प्रत्येक स्पर्धकाने आपल्या शैलीतून वक्तृत्व करून प्रेक्षकांची मने जिंकली. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
आत्मनिर्भरता म्हणजे नक्की काय? आत्मनिर्भरता म्हणजे फक्त आर्थिक स्वातंत्र्य का? नाही. आत्मनिर्भरता म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं, स्वतःचे निर्णय घेणं आणि स्वतःची ओळख स्वतः घडवणं.
होतो की तू रोवलेली माझ्या गर्भाशयातील फुले मी सांभाळली नऊ महिने, हजारो वेदना आनंदल्या तेव्हा मिळालं होतं मातृत्व, पण त्याही मागे दाखवलास तू तुझा पुरुषी अहंकार आणि मी तुझ्यासाठी बनले फक्त एक जननी यंत्र. आज तिनेच निर्माण केलेल्या जीवाला तिचं नाव लागत नव्हतं तेव्हा महाराष्ट्र राज्यातील महिला व बाल विकास मंत्री बाळापुढे पहिलं नाव.
सुंदर आसा आमचो ह्यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण.
कोकणामध्ये येवा येवा, तुम्ही येवा येवा.
फक्त सोशल मीडियाद्वारे आमच्याकडे जमा होते. सांगायचा मुद्दा इतकाच की ज्या समाज माध्यमांवर ट्रोलिंग आणि टीका करून द्वेष पसरवला जातो ना, त्या समाज माध्यमांचा वापर करून कुठेतरी आज समाजामध्ये एखाद्याचा जीवही वाचवला जाऊ शकतो. आणि मग या नफरतच्या बाजारात मी आणि मदतीला आलेला प्रत्येक माणूस हा कुठेतरी इथे माणुसकीचा धर्म जपताना आम्हाला पाहायला मिळतो. मग ही माणुसकी फक्त माणसांवर असावी का? तर नाही. मग दारात आलेल्या कुत्र्याला भाकरीचा तुकडा देणं असेल, भुकेलेल्या मांजरीला वाटीभर दूध देणं असेल, उन्हात फिरणाऱ्या गाई म्हशींना घोटभर पाणी देणं असेल आणि मुक्या जनावरांवर प्रेमानं फिरवलेला हात असेल, हे देखील मोहब्बत विकण्यासारखं आहे असं मला वाटतं.
खरंच आपली सगळ्यात मोठी आदरांजली त्यांच्यासाठी ठरेल की आपण ही निष्ठा, आपण हा झेंडा, आपण हा विचार कसा पुढे नेऊ, हा मला वाटतं सगळ्यात मोठी आदरांजली पुढच्या वीस पंचवीस वर्षात मीनाक्षीताईंसाठी ठरेल. स्किल्स होते त्यांचे की सगळ्यांना ते मनात नाही ठेवायचे, सांगायचे आणि मग चिडायचे कधी.